हाय, नमस्कार सर्वांना. तर कशा आहात सर्वजण? मस्त आहात ना? तर मीही मस्त बघा. तर इकडे बघू शकता, मी आलते आईच्या माहेरी, म्हणजे माझ्या आजी आजोबांच्या गावी. आणि इकडे छान असं वातावरण वगैरे आहे, पण पाऊस थोडासा कमी आहे. आम्ही जिथं राहतो ना तिथं भरपूर आहे. आणि आम्ही आलतो ना, आजीला बसवायचं होतं, म्हणजे आजीला देव्हाऱ्यावर वगैरे घ्यायचं होतं. आणि हा व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशी शूट केला, कारण आदल्या दिवशी बसवायचे ह्याच्यामुळे सगळे इमोशनल, सगळे रडत होते वगैरे. आणि मग व्हिडिओ घेणं पण चुकीचं ठरतं, म्हणून मी त्या दिवशी व्हिडिओ घेतलेला नाही. आणि आता खूप दिवसातून कधी येणं होईल मला काही माहीत पण नाही आहे. आता बघूया इकडं. आणि त्यांची मेंढरं आहेत ना भरपूर, मामा त्यांची भरपूर म्हणजे खूपच मेंढरं आहेत त्यांची. एका प्रत्येकाची एकट्या एकट्याची 100, 50, 60, 70 अशी मेंढरं आहेत माझ्या मामा त्यांची. आणि इकडचं वातावरण वगैरे बघा. आणि हे जे काय बाबळीचं झाड दिसतं ना, तिथं आजीला बसवलेलं आहे. आणि तर चला, मामा त्यांची मुलं वगैरे आहे सगळे इकडं. आता खूप दिवसातून म्हणजे तर माझ्या माहितीने मी वर्षातून तर आता वर्ष दीड वर्षातून आलेले आहे. 2-3 वर्षातून, दीड वर्षातून तर आत्ता गेलती आई आजीच्या गावाला. आणि आजी वारली तेव्हा पण मला जायचं जमलं नाही, बाकी सगळे गेलते त्याच्यामुळे. तर इकडे बघा, आजीला बसवलेलं आहे आमच्या ह्या झाडाखाली. आणि हे मामा त्यांची शेती आहे पूर्ण. हे बघा, आम्ही लहान होतो तेव्हा सगळी इकडे झाडे होती, भरपूर छान वाटत होतं. आता सगळी ज्याची त्याची वाटणी, म्हणजे ज्याला त्याला वाटून दिलं ना मामा त्यांना. आणि मग त्यांच्या त्यांच्या ह्यांना त्यांनी झाडं वगैरे तोडल्यात आणि विहीर पण आहे मोठी लागते इथं. आणि इकडे बघू शकता, छान असा मेंढरांचा आकूर आहे. आकूर म्हणतात बरं का, वाडा वगैरे म्हणतात आमच्या इकडे. आणि ही माझी मामी म्हणजे अण्णाची सासू. आणि पावसात मेंढरं भिजू नयेत म्हणून अशी छता मारल्या जातात. तर ह्या बघा, छान छान मस्त म्हशा वगैरे इकडं बसल्यात. आणि थोडासा एडिट करताना वाऱ्याचा आवाज येतोय, तर चला समजून घ्या. आणि हे आहे माझ्या मामा त्यांचा म्हणजे आईचं माहेर. असं खूप जण, माझे 6 मामा आहेत. मग त्यांचं घर वगैरे सगळं त्यांनी वेगवेगळे आहेत, पण आता पण त्यांचं म्हणजे हे लय मोठं आहे घरं वगैरे, माणसंच तेवढे आहेत त्याप्रमाणे घर पण आहेत, पण छान वाटतं. इकडे बघा, बाबा वगैरे बसल्यात. तर हे आहे आईचं माहेर. आता आईची आई गेली तर इथली सगळी म्हणजे घरची लक्ष्मीच गेल्यासारखी झाली. खूप असं वेगळं आता करमत वगैरे नाही आहे इथं. तर आता बाबा आहे, त्यांना भेटायला कधीतरी यायचं. तर चला बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.